महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी घेतली पीडित कुटुंबाची भेट. केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत. जतमध्ये जत तालुका करजगी येथील चार वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून हत्या करण्याची घटना संतापजनक आहे. पोलिसांनी या नराधमाला काही तासात अटक करून गुन्हा नोंद केलाय. येत्या पंधरा दिवसात दोषारोपपत्र सादर केलं जाईल. ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीस फाशीची शिक्षा होण्यासाठी महिला आयोग पाठपुरावा करेल, अशी माहिती महिला आयोगाच्या राज्य अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. करजगी प्रकरणाची राज्य महिला आयोगाने गंभीर दखल घेत चाकणकर यांनी शनिवारी उमदी पोलीस ठाण्यात आढावा घेतलाय. पीडित कुटुंब व नातेवाईक, नागरिक, पदाधिकारी यांच्याशी संवादही साधलाय. आमदार गोपीचंद पडळकर, सुनील पवार, संजय तेली, उपअधीक्षक सुनील साळुंखे, सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे आदी उपस्थित होते. चाकणकर म्हणालेत, महाराष्ट्र हे देशात सर्वाधिक कडक कायदे असणारं राज्य आहे. त्यामुळे या घटनेतील पीडित कुटुंबास न्याय मिळेल. महिला आयोग याचा पाठपुरावा करेलच. आरोपीस फाशीची शिक्षा होईल. अशा विकृती समाजात नको. येथील पोलिसांना योग्य त्या सूचना दिलेत. इथल्या पोलिसांनी गतीने तपास केलाय. सबळ पुरावे उपलब्ध झालेत. यापूर्वी कोल्हापूरमधील खोची, मावळमधली कोथुर्णे किंवा वेल्हामधली कातकरी समाजातील घटनातील आरोपींना फाशीसाठी महिला आयोगाने पाठपुरावा केला होता. न्यायालयाने फाशी सुनावली होती. या घटनेतील नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, असेही चाकणकर यांनी स्पष्ट केले.
सहा तारखेला जतमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचाराची घटना घडली, त्यानंतर तिचा खून करण्यात आला. अतिशय दुर्दैवी, माणुसकीला काळीमा फासणारी वेदनादायक अशी घटना. या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज पोलीस स्टेशनमध्ये भेट घेत संपूर्ण घडलेल्या घटनेचा तपशील, याचा आढावा घेतला. यामध्ये पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि तातडीने त्यांनी केलेल्या हालचालीमुळे आरोपीला काही तासांमध्येच त्यांनी अटक केलेली आहे. एफ आय आर दाखल करण्यात आली. एफ आय आर दाखल करून समक्ष अप्रत्यक्षदर्शनी जे काही पुरावे असतील ती पोलिसांनी त्यांच्या ताब्यामध्ये घेतलेली आहेत, जेणेकरून ही चार्जशीट सबमिट ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे सगळे पुरावे माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात येतील. तपास अधिकारी सुनीलजी साळुंके, त्यांचे सर्व सहकारी आणि टीम हे यामध्ये बारा ते पंधरा दिवसामध्ये चार्जशीट दाखल करतील आणि मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये अत्यंत कमी कालावधीमध्ये चार्जशीट जी दाखल केली जाईल ती या घटनेच्या संदर्भात. यामध्ये संबंधित कुटुंबियांना मनोधैर्य योजनेच्या अंतर्गत आणि तसंच मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या अंतर्गत आर्थिक मदत केली जाईल. यामध्ये राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः तपास अधिकारी यांच्याशी फोनवरून संभाषण केलं आणि आमच्या विधी सेवा प्राधिकरण असेल, जिल्हा महिला बालविकास विभाग या ठिकाणी आहे, त्यांच्या माध्यमातून तातडीने पूर्तता करत सुरुवातीचा पंचवीस टक्के निधी आणि चार्जशीट दाखल करतानाचा पंच्याहत्तर टक्केचा निधी हा लगेचच वितरित केला.
महायुती सर
देशामधील सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्ये आहे. गेली दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये महिला सुरक्षिततेसाठी ठोस अशी पावलं ही महायुती सरकारकडून उचलली गेलेली आहे. यामध्ये लाडकी बहीण योजना ही महिला आर्थिक सक्षम व्हाव्यात यासाठी सरकारने सुरू केली.
महाराष्ट्र
त्याचबरोबर त्याचबरोबर एक जूनपासून केंद्र शासनाने बी एन एस भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम पाच अंतर्गत महिला व बालकांच्या सुरक्षेसाठी विशेष कायद्याची तरतूद केली. या कायद्याच्या तरतुदीच्या अंतर्गत आत्तापर्यंत बलात्कारित आरोपीला शिक्षा ही कमी कालावधीची होती. यामधील शिक्षा ही आरोपीला फाशीपर्यंतची आहे. त्याचबरोबर डी व्ही केसेसमध्ये प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती. बी एन एस अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून त्या संदर्भात न्याय मागू शकते. एक जून पासून सुरू झालेली ही कायदा प्रोसेस केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू करत खऱ्या अर्थानं ज्या ज्या कायद्यांमध्ये आत्तापर्यंत कुठेतरी पळवाटा काढल्या जात होत्या त्या न काढता आरोपीला कायद्याच्या चौकटीतून कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे तीन कायदे राज्यामध्ये लागू केले गेले आणि त्याच्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने जलद गतीने आरोपीला शिक्षा होण्यासाठी मदत होतीये. आणि म्हणून मला असं वाटतं, कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे, ते त्यांचं काम करतंय, पण या सगळ्या माध्यमातून समाजामध्ये आत्ताचे जे आरोपी आहे याला या अगोदरही दोन हजार सोळामध्ये पोक्सो अंतर्गत अटक करण्यात आली होती. शिक्षा भोगून झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर या नराधमाने पुन्हा तेच कृत्य केले. म्हणजे इतकी विकृत मनोवृत्ती ही समाजामध्ये आहे. शेवटी शिक्षा का दिली जाते तर त्या माणसाला त्याच्या कृत्याचा पश्चाताप व्हावा आणि कुठेतरी त्याच्या वागणुकीमध्ये सुधारणा व्हावी म्हणून शिक्षा ही सुनावली जाते. पण शिक्षा होऊन सुद्धा परत एकदा असं कृत्य करणारा माणूस हा समाजामध्ये जगण्याच्या राहण्याच्या लायक नाही. त्याच्यामुळे राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये तर चालेलच, पण आरोपीला फाशीची शिक्षापर्यंत घेऊन जाण्यासाठी त्याचा पाठपुरावा केला जाईल.
सुरक्षेसाठी जत तालुक्यामध्ये काही ठिकाणी शाळा मोठ्या प्रमाणात शाळा आहेत, त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पाहिजे, म्हणजे सकाळी शाळा भरत्यावेळी आणि सा शाळा सुटत्यावेळी सुरक्षेसाठी म्हणून आपण काही याकडं लक्ष देणार आहात?
नाही, माननीय डी वाय एस पी, माननीय पी I Jat, माननीय ए पी I Umadi यांना याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत की जिथं कॉलेजेस आहेत, जिथं शाळा आहेत, तिथं पूर्ण लक्ष हे पोलिसांचं असलं पाहिजे. तिथं पथक अधूनमधून फिरलं पाहिजे आणि तिथे एक तक्रारींचा बॉक्स ठेवला पाहिजे. कॉलेजमध्ये काही मुलींना पुढे येऊन तक्रार देता येत नाही, तर त्यांना त्यांच्या तक्रारी अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोचाव्यात यासाठी ही यंत्रणा लावावी, अशा पद्धतीच्या सूचना या पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत आणि त्यामुळं अत्यंत सतर्कपणे पोलीस यंत्रणा या सगळ्या विषयात लक्ष घालेल.
निर्भय पथक जे आहे, जे असून नसल्यासारखी अशी तालुक्यामध्ये परिस्थिती आहे, ते निर्भय पथक म्हणजे प्रत्यक्षात ज्या ज्या ठिकाणी गरजेचं आहे त्या ठिकाणी पोचतच नाही आहे, असं असं त्याला जनतेमध्ये चर्चा आहे.
हे बघा, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पोलिसांना व्यवस्थितपणे जे प पथक आहे किंवा दामिनी पथक आहे, या सगळ्या पथकांना योग्य सूचना दिल्या जातील आणि सर्व ठिकाणी या पथकांच्या फेरी होतील आणि लोकांच्यामध्ये एक दहशतीचं वातावरण तयार होईल, जे चुकीच्या पद्धतीनं काम करतात त्या लोकांच्या मनामध्ये अशा पद्धतीचं काम पोलीस प्रशासन करेल, त्यांना तशा पद्धतीच्या सूचना देतो.
अशा घटना या तालुक्यामध्ये ग्रामीण भागात सातत्यानं घडत आहेत.
आणि सर असं
आपण राज्य सरकारकडं याविषयी म्हणजे माहिती देऊन ह्याच्यावर
नाही नाही राज्य सरकारला तर याबाबत परवा जी घटना झाली त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि पोलीस प्रशासनसुद्धा अत्यंत सतर्कतेने या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई केल्याचं तुमच्या निदर्शनास आलंय, तुमच्याही लक्षात आलंय, सगळ्याच्या तालुक्याच्या लक्षात आलं की अत्यंत कमी वेळामध्ये पोलीस प्रशासनाने या सगळ्या बाबींचा छडा लावलेला आहे आणि कमी वेळामध्ये चार्जशीट दाखल करण्याची तयारी ही पोलीस प्रशासनानं ठेवलेली आहे. राज्य सरकारकडे सुद्धा याबाबतमध्ये विषय काही आपल्याला सतर्कतेच्या बाबतीमध्ये भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मंगळवारी भेटून त्यांच्याशी बोलणार आहे.
साहेब, आता उमदी पोलीस अंतर्गत या जवळपास एक साठ बासष्ट गावं येतात, ज्या ठिकाणी पोलीस यंत्रणा कमी आहे आणि ज्या पोलीस यंत्रणा कमी असल्यामुळं ह्या घटना घडत आहेत आणि ज्या बळ बळसंख्या कमी आहे
पोलीस संख्याबळ कमी आहे,
नाही तुमची
आणि ज्या वस्तुस्थिती बघायला गेलं तर संखमध्ये पोलीस स्टेशन मंजूर आहे, त्या ठिकाणी देखील पोलीस स्टेशनची होण्याची गरज आहे असं जनतेतून चर्चा आहे. त्याबद्दल तुमचे काय प्रयत्न असतील?
बघा, तुमचं म्हणणं योग्य आहे की पोलिसांचं संख्याबळ हे कमी आहे, परंतु देवाभाऊ मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आणि देवाभाऊ मागच्या अडीच वर्षात उप उपमुख्य उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांची भरती केलेली आहे. आता काही पक्ष प्रशिक्षणार्थी पोलीस आहेत, ते आल्याच्या नंतर आपला जो काही बॅकलॉग आहे, काही कमी पोलीस संख्या आहे, तर ती निश्चितपणे भरून मिळेल, चांगल्या पद्धतीनं संख्याबळ होईल. आणि संखमध्ये पोलीस स्टेशनची मागणी जी आहे त्याबद्दल मी तशा पद्धतीचं पत्र हे माननीय मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदयांना मी दिलेलं आहे आणि त्याचा मी स्वतः पाठपुरावा करतोय. तिथे एक पोलीस स्टेशन व्हावं ही त्या परिसरातल्या लोकांची सगळ्या मागणी आहे. तर येत्या काही काळामध्ये राज्य सरकारकडून मी त्या पोलीस स्टेशनची मंजुरी करून घेईन.
धन्यवाद.